मंडळी, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी युट्यूब चॅनलवर. chava चित्रपट रिलीज होताच chava चित्रपटाने पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक कमाई केली. स्वराज्याचे धाकले धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित chava चित्रपट हा रिलीज झाला आहे. मित्रांनो, chava चित्रपटाने आज किती कमाई केली आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व या chava चित्रपटाचे वैशिष्ट्यही जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, छावाने रिलीजच्या पहिल्याच दिवशी धमाका केला आहे. मित्रांनो, chava चित्रपट 2025 मधील सर्वात मोठा ओपनर चित्रपट ठरला आहे. चला जाणून घेऊया छावाने पहिल्या दिवशी किती केली कमाई. विकी कौशल आणि रश्मिका मंदाना स्टार chava 14 फेब्रुवारीला थिएटरमध्ये दाखल झाला आहे. रिलीज होण्यापूर्वी या चित्रपटाबाबत बरीच चर्चा झाली होती. निर्मात्यापासून ते स्टार पर्यंत या चित्रपटाकडून खूप अपेक्षा होत्या. chava सर्वांच्या अपेक्षेवर खरा उतरला आहे. या चित्रपटाने रिलीजच्या पहिल्या दिवशी अभूतपूर्व व्यवसाय केला आहे. ओपनिंग डे आकडे समोर आले आहेत. विकी कौशलच्या चित्रपटाने पहिल्या दिवशी काय यश मिळवले, चला पाहूया. विकी कौशल हा एक चांगला अभिनेता आहे हे सर्वांना माहित आहे, पण त्याचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर कोणत्याही मोठ्या आकड्यास स्पर्श करू शकले नाहीत. यावेळी विकी 500 कोटींच्या क्लबमध्ये सामील होईल असे वाटत होते. आगाऊ बुकिंगच्या बाबतीतही छावाने चांगला व्यवसाय केला आहे. विकी आणि रश्मिकाच्या छावाने रिलीजच्या पहिल्या दिवशी 31 कोटी रुपये शानदार कलेक्शन केले आहे. हे आकडे खूपच विलक्षण मानले जात आहे. ऍडव्हान्स बुकिंग लक्षात घेऊन पहिल्या दिवशी चित्रपट 23 ते 25 कोटी रुपयांची कमाई करेल असा अंदाज होता, पण chava 31 कोटीची कमाई करून वर्षातील पहिला मोठा सलामीवीर ठरला आहे. पहिल्या दिवसच्या कमाईच्या बाबतीत विकीने अजय देवगण, अक्षय कुमार, कंगना रोहित आणि सोनू सूद यांनाही मागे टाकले आहे. ही आकडेवारी पाहिल्यानंतर chava या वर्षातील सर्वात मोठा चित्रपट ठरू शकतो अशी अपेक्षा आहे. chava ही छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाची कथा आहे. विकी कौशल chava हा ऐतिहासिक नाटकावर आधारित, त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची कथा दाखवण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा योद्धे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र लक्ष्मण उतेकर यांनी चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. छावामधील विकीची व्यक्तिरेषा छत्रपती संभाजी महाराजांची आहे. रश्मिका मंदाना त्यांची पत्नी महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत साकारली आहे. अक्षय खन्ना औरंगजेबाच्या भूमिकेत दिसत आहेत. मित्रांनो, chava चित्रपट हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा आहे. मित्रांनो, या चित्रपटाला जनतेने भरघोस प्रतिसाद दिला आहे व हा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत चालला आहे. असं म्हटलं जात आहे की 2025 मध्ये chava हा चित्रपट सर्वात उत्कृष्ट व दर्जेदार फिल्म म्हणजेच movie ठरणार आहे. मित्रांनो, chava चित्रपट हा सर्वांसाठी आदर्श ठरणार आहे व हा चित्रपट सर्वांनी बघावा. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही chava चित्रपट बघितला का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.